हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे. जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्कीच करा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला वडे दिसले तर ते आहेत लाखोरीच्या डाळीचे वडे. लाखोरीची डाळ म्हणण्यापेक्षा जी हिरवे दाणे आहेत लाखोरीचे, त्या दाण्यांचे वडे आहेत आणि खूपच छान असे वाटतात. लाखोरीची डाळ तर आपल्याला नेहमीच मिळते, पण दाणे फक्त आपल्या हंगामामध्ये मिळतात. आणि आता हंगाम आमच्याकडे सोंगणीचा हंगाम चालू आहे, म्हणजे लाखोरी आता परिपक्व झाली तर काढतात, पण काही काही शेंग असे हिरवे असतात. तर इथे जवळच शेंग काढत होते, म्हणजे लाखोरी काढत होते, तर त्यांनी त्या काकूने आवाज दिला, तर आम्ही लाखोरीचे शेंग तोडायला गेलो. तर तिथूनच तोडलेले ताजे असे लाखोरीचे शेंग होते, पण काही कारणामुळे मी गावी गेली तर ते बनवायचे राहूनच गेले. त्याच्यानंतर मी आज बनवले मस्त असे गरमागरम चमचमीत लाखोरीच्या दाण्याचे वडे. आणि ह्या वर्षी लाखोरीच्या दाण्याचे वडे एकदा पण खाल्ले नव्हते, तर बरं झालं की त्यांनी आवाज दिला आणि आम्ही गेलो. तर मी सुद्धा गेली, बाजूला किरायवाली ताई आहे ती पण गेली आणि आमचे घरमालक आई आहे ती सुद्धा गेली. तर बरेच शेंग तोडून आणले, तुम्ही बघू शकता किती सारे शेंग तोडून आणले, पण भरपूर शेंग तोडून आणले, दिसतात भरपूर, पण दाणे काढायला गेलं तर एकदम थोडेसे दाणे होते, कारण त्याचे दाणे आहेत ते बारीक असतात आणि शेंग पण बारीक असतात, तर सोलायला सुद्धा तितकाच कंटाळा येतो. तर सोलायची टेक्निक सुद्धा आहे. आता बघा इथे भरपूर असे शेंगा आहेत, तर मी एक एक न सोलता थोडंसं असं हातावरती प्रेस करून घेते, म्हणजे घासून घेते, तर ते सगळे असे दाणे निघतात. आणि जे दाणे निघाले नाही, जरा कोवळे शेंगा असतात, जे दाणे निघाले नाही तर नंतर आपण सोलून घ्यायचं. पण हातावर असं घासलं ना, जसे आपण लसूण सोलताना लसूण हातावर घासतो त्या पद्धतीने घासलं तर अगदीच दाणे झटकीपट निघून जातात. आणि बघू शकता इतके दाणे निघाले. तर ते 4-5 दिवस फ्रीजमध्ये राहिले, त्याच्यामुळे जरा जठरल्यासारखे, म्हणजे थोडासा वेगळा कलर झाला आहे दाण्याचा, नाहीतर हिरवे कंच असे दाणे असतात. दाणे 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये लावून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये लावताना थोडंसं असं जाडसरच ठेवायचं हिरव्या दाण्याचे वडे बनवताना, तर टेस्टसुद्धा चांगली येते. तर वडे बनवायला मी काय काय घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे, हिरव्या मिरच्या आहेत, कांदा आहे आणि भरपूर कांद्याची पात आहे, लसणाची पण पात त्याच्यामध्ये आहे. आणि जे आपण डेलीचे मसाले वापरतो, तिखट, मीठ, हळद, हे जिरं आणि ओवा घेतलेला आहे थोडासा आणि तीळ घेतली. तर हे सगळं आपल्या चवीनुसार घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीठ टाकायचं, म्हणजे ते एकदम बारीक जो आपण दळलेला असतो मिक्सरमध्ये त्याला चिकी नसते तेवढी, तर थोडंसं आपल्या चवीपुरतं पीठ टाकायचं, तांदळाचं आणि गव्हाचं, मी दोन्ही करून असं हाफ हाफ पीठ टाकलं. जेव्हा आपण कोणत्याच डाळीचे वडे बनवतो ना त्यावेळेस अर्धाच गव्हाचा आणि अर्धाच तांदळाचं टाकलं तर वडेसुद्धा कुरकुरीत होतात. म्हाताऱ्या लोकांना कधी दात नसल्यामुळे खायला त्यांना जमत नाही, तर अशा वेळेस ना त्यांना खायलासुद्धा जमतात अशा पद्धतीने वडे बनवले तर, म्हणजे तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पिठाचा वापर करून बनवलं तर. तर अशा पद्धतीने सगळं पीठ भिजून घेतला, सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकले आणि एकजीव करून घेतला. त्याच्यानंतर इकडे कढई तापत ठेवली, तेल टाकला, तेल गरम झाला आणि त्याच्यानंतर बघा पातळ पातळ मस्त असे वडे थापून घ्यायचे आणि तेलामध्ये मस्त असे फ्राय करून घ्यायचे. खूप छान वाटतात, टेस्टी वाटतात. आणि ज्या हंगामी स्वरूपातील भाज्या म्हणा, कडधान्य म्हणा, ते नेहमी तर अशा सुकल्या जे वाढलेले असतात ते तर मिळतातच, पण असे हिरवा जो भाजीपाला असतो हंगामी स्वरूपाचा तो त्या त्या सीझनमध्येच अवेलेबल असतो आणि आपण खाल्लंच पाहिजे, चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी. आता बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की लाखोरी असते कशी. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाखोरीचे हिरवे शेंग असतात, सुकल्यानंतर जरासा असा करडा रंग येतो त्याला दाण्यांना. बऱ्याच वेळेस राशनचे जे गहू असतात त्या राशनच्या गव्हामध्ये लाखोरी असते, पण आता ज्यांना माहीत नाही आहे त्यांना बघून पण नाही समजणार की हे लाखोरी आहे म्हणून. तर लाखोरीची डाळ पिवळी असते, तुरीच्या डाळीसारखी, पण त्याहून छोटी असते. आमच्याकडे ना वड्या बनवतात, म्हणजेच तुम्ही सांडगे वगैरे म्हणता, तर त्या वड्या टाकतात ना त्यावेळेस उडदाची डाळ आणि लाखोरीची डाळ ह्या दोन डाळीचं मिळूनच आमच्याकडे वड्या टाकतात. वाढवणीचा पदार्थ सांडगे ह्या दोन डाळीचं मिळूनच आमच्याकडे टाकतात. तर विदर्भामध्ये लाखोरीची डाळ किंवा लाखोरी बघायला मिळते आणि सण वगैरे असेल त्यावेळेससुद्धा आमच्याकडे लाखोरीच्या डाळीचेच वडे करतात. आणि आमच्याकडे लाखोरीची डाळ सहज उपलब्ध असते, कारण शेतकरी लोक आहेत ते आपल्या शेतामध्ये लावतातच. आता बऱ्याच प्रमाणामध्ये शेतामध्ये लावले जाते आमच्याकडे. हुरडासुद्धा भाजतात, हुरडा पण छान वाटते लाखोरीचा, पण एवढंच म्हणा जरा बारीक दाणे असतात, कंटाळवाणं काम आहे ते हुरडा खाणं पण, आणि लाखोरीचे शेंग सोलणंसुद्धा कंटाळवाणं काम आहे. तर अशा पद्धतीने मी मस्त असे चमचमीत लाखोरीच्या डाळीचे म्हणजे लाखोरीच्या हिरव्या दाण्याचे वडे बनवले आणि खूप छान वाटतात. तर अशा पद्धतीने मी बनवले लाखोरीच्या हिरव्या दाण्याचे वडे. मस्त गरमागरम खाल्ले तर अजूनच टेस्ट भारी येते, गरम गरम खाल्लं तर दुप्पट वाटते टेस्ट. तर अशा पद्धतीने केले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच व्ह्यूज कमी येतात त्यामुळे प्लीज प्लीज व्हिडिओ बघा, कमेंट करा, एवढीच अपेक्षा करते. तर मस्त खा आणि स्वस्त राहा.